आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. जयसिंगपूरमधील अकिवाटे इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात लागली भीषण आग. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट. आज सोमवार दुपारी साधारण 4 ते 4:30 वाजण्याच्या दरम्यान जयसिंगपूरमधील अकिवाटे इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात भीषण आग लागली. टेक्नॉव्हिजन कंपनीच्या पाठीमागील भागातून अचानक पेट घेतलेल्या आगीने संपूर्ण परिसरात भीतीचं सावट निर्माण केलं आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सुरुवातीला आग आटोक्यात आणण्यासाठी कोणतेही प्रयत्न सुरू नसल्याने नागरिकांमध्ये मोठी धाकधूक पसरली होती. घटनेची माहिती मिळाल्यानंतर अग्निशामक दलाला तातडीने कळवण्यात आले आणि काही वेळाने दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होऊन जीवाची पर्वा न करता जवानांनी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. संपूर्ण परिसरात दाट धुराचे लोट पसरले असून आग नियंत्रणाबाहेर जाऊ नये म्हणून नागरिकांनाही सजग राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या आगीत किती नुकसान झाले याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. वंदे मातरम न्यूजसाठी जयसिंगपूरहून विवेक कांबळे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.